एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथमध्ये गॅसच्या गाडीतून सिलेंडर चोरून नेल्याची घटना घडली. शिवगंगानगर परिसरातील ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. अंबरनाथ पूर्वेच्या शिवगंगानगरमध्ये सिलेंडर पोहोचवण्यासाठी गॅसची गाडी आली होती. एका इमारतीबाहेर ही गाडी थांबवून गॅस कर्मचारी सिलेंडर पोहोचवण्यासाठी इमारतीत गेला. ही संधी साधून दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी या गॅसच्या गाडीतून दोन सिलेंडर चोरून नेले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस या सिलेंडर चोराचा शोध घेत आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.